नमस्कार, मी किरण, तुमचं स्वागत आहे Digital education या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना नमो सन्मान शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आणि त्यासोबतच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून दिल्या जाणाऱ्या वार्षिक बारा हजार रुपयाऐवजी आता पंधरा हजार रुपये लाभ वार्षिक देण्यात येणार आहे, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील एका कार्यक्रमात केली आहे. आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांना लवकरच पंधरा हजार वार्षिक मदत राज्य सरकारकडून मिळणार आहे. ही मदत कशी मिळणार आहे याच्याबद्दल नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हणाले या सगळ्या मुद्द्यांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता तुम्हाला एक गोष्ट तर माहीत आहे की
पूर्वीची रिअल गिअर हेल्थ इन्शुरन्स म्हणजे आताची केअर हेल्थ इन्शुरन्स. संपूर्ण कुटुंबासाठी सामायिक विमा राशी, कोरोना कव्हरेज, एकच विमा हप्ता, ambulance charges, single private A C room, आयुष्यभर नूतनीकरण, नर्सिंग खर्च, सर्जन चार्जेस आणि तज्ज्ञांची फी. दरवर्षी संपूर्ण कुटुंबाची मोफत तपासणी. आजच आपल्या कुटुंबाचा हेल्थ इन्शुरन्स काढण्यासाठी संपर्क करा.
विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपकडून आणि महायुतीच्या नेत्यांकडून, वेगवेगळ्या नेत्यांकडून, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसकडून सुद्धा शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार नमो आणि पी एम किसानच्या अंतर्गत देण्याची घोषणा के करण्यात आलेली होती. म्हणजे केंद्र सरकार सहा हजार वार्षिक देतच आहे शेतकऱ्यांना पी एम किसानच्या माध्यमातून. त्या धर्तीवरती राज्य सरकार दोन हजार तेवीस पासून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मदत देत देतं. त्यामुळे अशी या दोन यो योजनांची मिळून वार्षिक शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळतात. पण या योजनेतून या योजनेत निवडून आल्या या योजनेत निवडून आल्यानंतर आम्ही पंधरा हजार रुपये म्हणजे तीन हजार रुपयाची वाढ करू, असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा किंवा आश्वासन हे दिलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीत दि शेतकऱ्यांना दिलेलं होतं आणि त्याच संदर्भात निर्णय कधीच कधी होईल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता. त्यामुळे आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूरमध्ये, बिहार येथील भागलपूरमध्ये शेतकऱ्यांना पी एम किसानच्या एकोणावीसव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं आणि यावेळेसच राज्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमात ऑनलाईन या कार्यक्रमात हजर होते आणि त्यामुळे त्यांना या कार्यक्रमाच्या अनु अनुषंगाने ज्यावेळेस शेतकऱ्यांशी संवाद साधता साधला, उपस्थितांशी संवाद साधला, त्यावेळेस शेतकऱ्यांना लवकरच या योजनेतून पंधरा हजार वार्षिक देण्यात येणार आहेत अशी घोषणा केली आहे. आता या हा निर्णय कधी होणार आहे आणि याबद्दल देवेंद्र फडणवीस अजून स्पष्ट काही बोललेले नाहीत, पण देवेंद्र फडणवीस नेमकं काय बोलले ते आपण ह्या व्हिडिओतून बघूया.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्यांच्या अडीअडचणीच्या काळात या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि छोट्या शेतकऱ्यांना खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्यांना कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्र सरकार देखील सहा हजार रुपये देत आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत. म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आपल्या सर शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेतून माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. असं म्हणजे पंतप्रधान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून सहा सहा हजार रुपये दिले जातात. पण आता राज्यातील जे काही शेतकरी आहेत ते बारा हजार ऐवजी पंधरा हजार रुपये हे वार्षिक मिळणार आहेत. या योजनेवरती सुरुवातीला विरोधकांनी टीका केली असं सुद्धा फडणवीस म्हणत होते. आणि त्यासोबतच त्यांनी असंही सांगितलं की ज्यावेळेस विरोधक या योजनेवरती टीका करत होते त्यावेळेस आम्ही ही योजना लावून धरली, ती राबवली आणि त्यामुळे शेतकऱ्यां शेतकऱ्यांना शेतीचं जे काही व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन करताना या योजनेतून मोठ्या प्रमाणात मदत झाली असा दावा सुद्धा फडणवीसांनी केला आहे. अर्थात विधानसभेच्या निवडणुकीत या मुद्द्यावर त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही सत्तेत आल्यानंतर म्हणजे महायुतीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये वार्षिक योजनेतून या योजनेतून पंधरा हजार रुपये देण्यात येतील. तर या पद्धतीनं आता यो योजनेत तीन हजार रुपये वाढ करण्यात येणार आहे आणि ती लवकरात लवकर करण्यात येईल असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. आता यानंतर एक मुद्दा असा उभा राहतो उपस्थित उपस्थित होतो की राज्य सरकार याची अंमलबजावणी नेमकी कधी करणार आहे, कारण की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी आधीच एक घोषणा केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याच्याबद्दल माहिती मिळाली आहे की योजनेचा हप्ता पंधरा हजार होण योजनेचं जे वार्षिक आहे ते पंधरा हजार होणार आहे, पण नेमका तो कधी मिळणार कधी मिळणार आहे, किती लाभार्थ्यांना मिळणार आहे याबद्दलही म्हणजे ही योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीच करण्यात येणार आहे का, अल्पभूधारक शेतकऱ्यांनाच करण्यात येणार आहे का, याबद्दलही अजून सुस्पष्ट असंच काही समोर आलेलं नाही. फक्त देवेंद्र फडणवीस यांनी आज त्यांची घोषणा केली, त्याची घोषणा केली, त्यामुळेच आता शेतकऱ्यांना अपेक्षा आहे अशा आहेत की योजनेचे पंधरा हजार हे लवकरात लवकर शेतकऱ्यांना वार्षिक मिळतील. आता आपल्याला हे माहीत आहे की चार महिन्याच्या अंतरात दोन दोन हजार रुपये तीन टप्पे असे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान सन्मान निधी योजना आणि त्यासोबतच राज्य सरकारची जी काही दोन हजार तेवीस पासून सुरू झालेली योजना आहे नमो शे सन्मान शेतकरी निधी योजना, या दोन्ही योजनांचे असे दोन दोन हजार रुपये एकूण बारा हजार रुपये वर्षभरात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातात.
त्यापुढे मात्र राज्य सरकार या योजनेला हप्ता राज्य सरकार हे वाढवणार आहे. तिथे राज्य सरकार या योजनेला सहा हजार रुपये देतं, तिथे आता राज्य सरकारकडून नऊ हजार रुपये देण्यात येणार आहे. म्हणजे साधारणतः गणित जर का आपण लावलं तर महिन्याला साडेसातशे रुपये या योजनेनं म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेनं चार महिन्यात जो काही हप्ता असतो तीन हजार असे वर्षाला नऊ हजार आणि दुसरीकडे पी एम सन्मान निधी योजनेत सहा हजार असे एकूण पंधरा हजार शेतकऱ्यांना मिळणार आहे. याच्याबद्दलची घोषणा देवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील वनामती येथे जो काही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्याच्यामध्ये ही योजना केलेली आहे. हे हे आता जे पैसे येणार आहेत ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत, ते आता या हप्त्यापासूनच जमा होतील का, म्हणजे आ म्हणजे या हप्त्यापासूनच जमा होतील का? आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत जो काही सहावा हप्ता आहे तो मार्चच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल अशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली होती. त्याच्या त्याचा त्याचा काही अपडेट ब बघितलं आहे, त्यामुळे आता याचा हप्त्यातून जे पैसे नऊ हजार जमा होतील होणार आहे का, शेतकऱ्यांना वाढीव जो काही निधी आहे तो या हप्त्यापासूनच म्हणजे सहाव्या हप्त्यापासूनच दिला जाणार आहे का, तर किती शेतकऱ्यांना दिला जाणार आहे याच्याबद्दलची ही अजून स्पष्टपणे माहिती समोर आलेली नाही आहे. हे एक नमो शेतकरीसाठी अपडेट होतं शेतकऱ्यांसाठी. तर हे सहा हजार आणि नंतरचे नऊ हजार असे पी एम किसानचे सहा हजार असे वार्षिक पंधरा हजार रुपये देण्याबाबतचं एक महत्त्वाचा अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो होतो. आणि असेच नवनवीन अपडेट रोज येत असतात, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जो सहावा हप्ता येणार आहे मार्चच्या हप्त्यामध्ये पहिल्याच, तर तो कधी येणार आहे याच्यासाठी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. आणि माहिती आवडली असेल ही माहिती, हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांना, आणि एक लाईक नक्की करा. चॅनलला न चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Digital education. धन्यवाद.